नवरात्रीमध्ये कन्यापूजन कधी करावे, kanyapujan kase krave, किती कन्या बोलवाव्यात, किती वर्षापासून ते किती वर्षापर्यंत बोलवाव्यात आणि कन्यापूजन करताना आपण त्यांना काय काय द्यावे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे 2025मध्ये तृतीया तिथी 2 दिवस आलेली असल्यामुळे, त्याचप्रमाणे यावर्षी एक माळ ही जास्तीची आलेली असल्यामुळे नवरात्र 9 दिवस न करता 10 दिवसांचं असल्यामुळे कन्यापूजन कधी करावं याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जे कन्यापूजन करतो ते कन्यापूजन हे अष्टमी तिथीला केलं जातं. दुर्गा अष्टमीला खास करून कन्यापूजनला महत्त्व आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी नवमी तिथीला देखील कन्यापूजन केले जाते. जर का तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कधीही कन्यापूजन केलं तरी चालेल, जर का मासिक अडचण येत असेल तरच, नाहीतर मग तुम्हाला कन्यापूजन हे दुर्गा अष्टमीला करायचं आहे किंवा तुम्ही नवमी तिथीला केलं तरी चालेल. दुसरं म्हणजे कन्यापूजन करण्यासाठी आपल्याला ज्या मुली लागतात या मुली वयोवर्ष 2 वर्षांपासून ते 10 वर्षांच्या आतमध्ये असलेल्या मुलींना आपल्याला कन्यापूजनसाठी बोलवायचं असतं. ह्या नवरात्रीमध्ये दुर्गा देवीचं रूप समजून लहान मुलींना बोलावून त्यांचं आदरातिथ्य, त्यांचं सन्मान, त्यांचं पूजन हे करायचं असतं. यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास हा अखंड राहतो. म्हणून आपण आपल्या यथाशक्तीने कन्यापूजन हे करायचं आहे. आता कन्यापूजन 2025मध्ये अष्टमी तिथी ही मंगळवार 30 सप्टेंबरला आलेली आहे. तुम्ही मंगळवारी 30 सप्टेंबरला दुर्गा अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन करू शकतात किंवा मग तुम्ही 1 ऑक्टोबर 2025 बुधवार या दिवशी देखील, नवमीच्या दिवशी देखील कन्यापूजन करू शकतात. कन्यापूजन करताना आपण आपल्याला 5, 7, 9 अशा कन्या बोलवायच्या असतात. जर का तुमच्याकडे अजिबात कन्या नसतील, मुली नसतील, तर तुम्ही एक मुलीला, एका कन्येला बोलावून तिचं पूजन केलं तरी चालतं. बघा, जसं जसं आपल्याकडं वातावरण असेल किंवा जशा आपल्याकडे गोष्टी केल्या जातात त्याच पद्धतीने तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. कन्यापूजन करताना तुम्हाला अगोदरच मुलींच्या घरी जाऊन तुम्हाला त्यांना आमंत्रण द्यायचं आहे. कन्यापूजनासाठी त्यांना तुम्हाला अगोदरच सांगायचं आहे. 5, 7, किंवा 9 कन्या तुम्ही घरी बोलवायच्या आहेत. मुलींचं पूजन, कन्यांचं पूजन आपल्याला तिला देवीचं स्वरूप मानून करायचं आहे. आता आपण ज्या कन्यांना घरी बोलवणार आहोत त्या कन्यांचं अगोदर आपल्याला पाय धुवून घ्यायचे आहेत. यासाठी तुम्ही एक पाट मांडायचा आहे. तुम्ही बाजूने रांगोळी काढली तरी चालेल. त्यांना देण्यासाठी तुम्ही यथाशक्तीने तुमच्या इच्छेने मुलींसाठी किंवा कन्यांसाठी ज्या वस्तू उपयोगाच्या असतील त्या वस्तू तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकतात किंवा त्यांच्या स्कूलमध्ये लागणाऱ्या भेटवस्तू म्हणून तुम्ही त्या वस्तू देऊ शकतात. तर या पद्धतीने तुम्ही रुमाल, बेल्ट किंवा त्यांच्या आवडीच्या टिकल्या, नेलपेंट, कंगवा, पर्स म्हणजे या पद्धतीने तुम्ही तुमच्या यथाशक्तीने त्यांना भेटवस्तू देऊ शकतात. तुम्ही एक पाट मांडून छान अशी सजावट करू शकतात. आता ज्या कन्या आल्या आहेत त्या प्रत्येकीचे आपल्याला पाय धुवायचे आहे. तुम्ही त्यांना एका ठिकाणी लाईनीत बसवून सर्वांचे पाय धुवून घेऊ शकतात किंवा तुम्ही त्यांना या पद्धतीने पाट मांडून त्यावर एकेकीला बोलावून प्रत्येकीचं पाय धुवू शकतात, त्यांचं पूजन करू शकतात. आता मुलीला बसवल्यानंतर आपल्याला एक परात किंवा मोठं ताट घ्यायचं आहे. त्यामध्ये त्यांचे पाय ठेवायला सांगायचे आणि आपल्याला त्यांचे दोन्ही पाय पाण्याने धुवायचे आहेत. आता हे पाय एक टॉवेल घ्या किंवा तुमच्या पदराला तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे. या कुंकवाने तुम्हाला त्यांच्या पायावर एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे किंवा तुम्ही मध्ये मोठा गोल काढून बाजूने टिपके दिले तरी चालेल. यानंतर आपल्याला त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. आपण जशी देवीची सेवा करतो, जशी देवीची पूजा करतो, त्याच पद्धतीने आपल्याला कन्यांची देखील पूजा करायची आहे. कारण या दिवशी त्यांना आपण देवी स्वरूप मानत असतो आणि देवी समजून त्यांची आपण पूजा करत असतो. तर त्यांना हळदी कुंकू, प्रत्येकीला तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जितक्या कन्या उपलब्ध होतील तेवढ्यांना तुम्ही बोलावू शकतात. त्याचबरोबर आपल्याला एक मुलगा देखील बोलवायचा असतो. बटुक भैरव म्हणून आपल्याला एका मुलाची पूजा करायची असते. बघा, कन्यापूजन करताना एक मुलगा तुम्हाला बटुक भैरव म्हणून बोलवायचा आहे, त्याशिवाय तुमचं कन्यापूजन हे पूर्ण होणार नाही. आता प्रत्येकीची पूजा केल्यानंतर त्यांना तुम्ही खायला काहीतरी एखादा गोड पदार्थ देऊ शकतात. मग तुम्ही त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवू शकतात. त्यांना तुम्ही हरभऱ्याची भाजी किंवा पुरी या पद्धतीने तुम्ही जेवायला स्वयंपाक बनवू शकतात. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जे हवं आहे, ज्या पद्धतीने तुम्ही करू शकतात त्या पद्धतीने तुम्ही त्यांना भेटवस्तू द्या, त्या पद्धतीने तुम्ही त्यांना खायला पदार्थ द्या किंवा तुम्ही त्यांना त्यांच्या आवडीची चॉकलेट, कॅडबरी या पद्धतीने तुमच्या इच्छेने तुम्ही त्यांना खाण्यासाठी वस्तू ह्या देऊ शकतात. त्यानंतर आपण ज्या भेटवस्तू आणल्या आहेत त्या भेटवस्तू आपल्याला प्रत्येकीला द्यायच्या आहेत.
भेटवस्तू दिल्यानंतर आपल्याला प्रत्येकीच्या पाया पडायच्या असतात. यामध्ये तुम्ही दक्षिणा देखील देऊ शकतात. मग 11 रुपये, 21 रुपये, एखादं फळ देखील तुम्ही देऊ शकतात. या नवरात्रीमध्ये कन्यापूजन करण्याला अतिशय महत्त्व आहे आणि ज्यांच्या घरात हे पूजन केलं जातं त्या घरात नेहमी सुख समृद्धी आनंद असतो. कधीच कशाचीच कमतरता पडत नाही. यथाशक्तीने आपण देखील 1, 5, 7, 9, 11 या पद्धतीने कन्यापूजन ह्या करू शकतात आणि याबरोबर आपल्याला एक मुलगा देखील पूजेसाठी पूजनासाठी बोलवायचा आहे. आता ह्या मुलाचे देखील आपल्याला पाय धुवायचे आहेत. त्याला देखील आपल्याला त्याच्या पद्धतीने एखादी भेटवस्तू त्याला द्यायची आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. या व्यतिरिक्त जर का काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि या पद्धतीने आपण आपल्या यथाशक्तीने कन्यापूजन हे करायचं आहे. धन्यवाद.